तर आज दुसरा दिवस आहे आमचा मुलचंदमधला. आज पण सकाळ सकाळ लवकर मुलचंदमध्ये आले. काय नमो नमन तर आमच्या आधी पोचलाय. चला, तर आज आहे शॉपिंग. स्वतःचे कपडे घ्यायला किती वेळ होय.
किती मी बघितलं, तूच बघते, मी नाही बघितलं.
हा,
तूच ह्यातले चार चार काढलेले आहेत.
आता साडीच्या वेळेस गायबच.
कुठला जो होता जाड तो ना, तो बाजूला ठेवा.
साडी तुझं तू बघायला जा.
हा आवडलाय त्यांना.
हा, आता चालले ह्यांची शॉपिंग. नाही नाही, असू द्या. चांगलं वाटतंय का कलर? असं नाहीये ना आपल्याकडं, म्हणून म्हणलं. छान वाटते का? तिला आवडली ही साडी, पार्टी वेअर आहे, छान. फक्त मम्मी म्हणते मळकट कलर आहे, अजिबात छान नाही वाटत.
अगं किती छान कलर आहे मम्मी.
छान आहे का नाही? ओके, तिला आवडतच नाही.
तेच की, हे बघ की किती छान.
आणि पार्टी वेअर शिवाय
घालून दाखवताल काही?
घातल्यावरती छानच वाटणार आहे. फिरता शेड आहे अगं, रात्रीची लई छान वाटेल मम्मी ही घातल्यावरती, आहे ना ग?
तुला का नाही आवडली ही साडी मम्मी?
तिला कलर नाही ना आवडला.
जुन्या दिसतोय तो.
इकडे सगळ्यांचं क्लॅपिंग चालू आहे खास कस्टमर साठी. हा,
नवीन कामगार एवढी एवढी घाई चालली की त्यांचं त्यांना काम बी करून देणार, तेच करावं लागते.
भैयांना हे मग काय, त्यांना हे तेवढी छोटीशी.
लय अजून राडा येतो.
काय हो,
काय
कधी होणार आहे राव?
कधी होणार आहे राव? शंभू जाम वैतागलाय आणि आज दिवसभर आमचं हे चाललंय, शॉपिंग करून आलो.
चला लवकर राव.
वरती कोण नाही जाणार ओढायला.
बंद आहे ब्लॉक.
जरा आपले जरी कोपरे जरी
बंद करू का?
पहिले बताना चाहिए था ना फिर.
अभी क्या बता के फायदा?
त्या चांगला मिक्स केला तर लगेच.
झालंय का मोटर खाऊन जनता घरी चालली. थोडा हाल्या हाल्या हा हाल्या.
हा, खाताना दाखवायचं राहून गेलं, कारण आता वाजले जवळपास 9:45.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही, नाही नाही, हाल्या.
हे ह्या हे बारकी बारकी वासर.
अहो आपण आज काय काय शॉपिंग केली ते तर दाखवलं पण नाही, फक्त मुलचंदच दाखवलं. त्याच्यानंतर तुम्ही विसरून गेले ब्लॉग काढायचं.
घरी गेल्यावर दाखव चल.
घरी गेल्यावर सांगते, दाखवते नाही सांगते घरी गेल्यावर. आज आहे 1 तारीख आणि आपली पूजेची तारीख निघाली 6, तर 6 तारखेच्या आणि ओनली 4-5 दिवस, 4च दिवस राहिलेत मोजून. आणि ना खूप सारी तयारी राहिली. कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, पण मी एंडला शॉपिंग दाखवायची विसरून गेले की काय काय शॉपिंग केली. तर आम्ही बघा घ्यायला गेलेलो फक्त 3 साड्या, एक मम्मीला, मला आणि दीदीला. पण त्याच्यानंतर एवढ्या साड्या घेऊन आलो. इथं जवळपास ह्या 10-15 साड्या आहेत, ह्याच्यात 10-15. आणि ह्यांची कपडे म्हणजे ह्यांना आणि दाजींना दोघांना पण कपडे घेतले मम्मी पप्पांनी, शंभूला, नमनला, परीला सगळ्यांना कपडे घेतलेत, असा विषय. तर मी तुम्हाला दाखवते आधी शॉपिंग. आता कोणाची पिशवी आली हातात बघते आणि दाखवते. चला. तर काही कार्यक्रम असला तर किती सारी तयारी राहते, म्हणजे भले छोटासा कार्यक्रम असला तरी पण तसंच. आणि झालं असं की दीदीच्या मुलांनी म्हणजेच की नमनने घेतलेला कुर्ता आणि ना मी म्हटलं की शंभूला कुर्ता नको म्हणून मीच शंभूसाठी चॉईस केलाय. असा हा जीन्सचा शर्ट आहे आणि अशी वाली पॅन्ट आहे जी की ग्रे कलरची कॉटन जीन्स टाईप. कारण आहे ना ज्या कुर्ता वगैरे आहे ना शंभूला अजिबात आवडत नाही, म्हणजे मी त्याला जेव्हा पण कुर्ता घालते त्यावेळेला खूप फोर्स करून घालते. आणि आहे ना शंभूच्या आता बड्डेलाच मी त्याला कुर्ता घेतलेला, तर मी त्याला म्हटलं कुर्ता आहे, तिला म्हटलं तो पूजेला तसंही घालेल. तर शंभूसाठी घेतला हा ड्रेस. परी जा बाळा तुझा ड्रेस आण. आणि परी बघा आता आम्ही परत शॉपिंगला चाललोय, तर परी तिथं मेकअप बिकअप करून रेडी आहे. <laughs> आणि आता माझी शॉपिंग दाखवते आणि आहोंची. तर हा आहे परीचा ड्रेस, जे की अशा टाईपचा ड्रेस परीकडे नव्हता म्हणून मी हा तिच्यासाठी चूज केला. आणि ही आहे त्याच्या खाली प्लाझो पॅन्ट आणि हे पूर्ण ह्याच्यावरती असं सिमर आहे आणि एकदम चमचम आहे. आणि त्याच्यासोबत आली ही अशी छोटीशी पर्स आहे ना. बरं आवडलं तुला? आवडलं ना? हा, परी हॅपी सो हॅपी. तर हा आहे परीचा ड्रेस. त्याच्यानंतरचा नेक्स्ट येतं आहोंचा ना. हा, तर विषय असा आहे की पप्पांना, दाजींना आणि ह्यांना तिघांना पण व्हाईटच शर्ट घेतलेत, एकसारखेच असावत म्हणून. आणि असं कसं घरात काय कार्यक्रम असेल, फंक्शन असेल तर व्हाईट शर्ट छान वाटतो, रिच लुक वाटतं. तर ह्यांनी व्हाईट शर्ट घेतल्यात आणि बाकीच्यांनी फॉर्मलच पॅन्ट घेतले, पण ह्यांच्याकडे फॉर्मल पॅन्ट खूप आहेत, जीन्स एवढ्या जास्त नाही आहेत म्हणून मग ह्यांनी जीन्स चूज केली, बरोबर ना?
हम्म.
त्याच्यानंतरचा नंबर येतो तो म्हणजे माझ्या साडीचा. तर मी जवळपास 6 महिने झालं, जसं हे कलर कॉम्बिनेशन ट्रेंडिंग आले तेव्हापासून मी ठरवलेलं की मी वास्तुशांतीच्या दिवशी घालायला ह्याच कॉम्बिनेशनची साडी घेणार. तर माझी साडी अगदी 0 मिनिटातच सिलेक्ट झाली, कारण त्या शॉपमध्ये हो
असं कसं काय होईल? 0 मिनिटात नाही झालेली, खोटं नाही बोलायचं. त्याच्या आधी एकदा गेली होती एक दिवस आणि नंतर परत गेली, असं 2 दिवस सिलेक्ट झाले.
हो, पण मी आदल्या दिवशी जेव्हा गेलेले ना, इंदापूरचे सगळे आलेले आणि तेव्हा त्यांच्यासोबत शॉपिंग केलेली, त्याच वेळेला मी ही साडी साईडला ठेवली, दुसऱ्या दिवशी जाऊन फक्त घेऊन आले असं. तर ही साडी आहे येल्लो कलरची आणि त्याला मोरपंखी कलरचं बॉर्डर आहे. तर हे कॉम्बिनेशन माझ्याकडे तर नव्हतं आणि हे खूप ट्रेंडिंगला दिसते, उठून दिसत होतं, म्हणून मग मी ही साडी फायनल केली. जे तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, मी ही वेअर पण करून बघितलेली.
तर साडीचं फॅब्रिक वगैरे खूप सुंदर आहे आणि साडीची प्राइस आहे खूप सारी,
जाऊ दे आपले, नको सांगत बसायला, लोक शिव्या घालतील.
नको सांगत बसायला. ते तर आहेच. तर ही झाली माझी साडी. ब्लाऊज स्टिचला दिलाय, ब्लाऊज आरी वर्क करायला दिलाय. आरी वर्क झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेलच की ब्लाऊज कसा आलाय काय. आणि त्याच्यानंतर अशा खूप साऱ्या साड्या घेतल्यात, म्हणजे की ही साडी एक अशीच घेतली की मम्मीच्या ज्या नंदा आहेत की ज्या ते भावाच्या घराला वेल वगैरे लावतात, तर त्यांनी वेल आणल्यानंतर त्यांना ही साडी अशा देण्यासाठी भरपूर अशातल्या साड्या घेतल्यात काठाच्या ह्या टाईपमध्ये. ह्या अशा खूप साऱ्या साड्या घेतल्यात आणि ह्याच्यात पण ज्या बॉक्समध्ये आहेत ना त्या सगळ्या साड्या अशाच टाईपच्या आहेत जे की देण्यासाठी घेतल्यात. आणि दीदीची वगैरे साडी ती तिची ती घेऊन गेली तिकडं. तर ही आहे आमची पूजेची शॉपिंग. आता इथून पुढे पण आम्ही निघालो शॉपिंगसाठी, तर अजून पुढे जाऊन काय शॉपिंग करतोय ना त्यासाठी असंच कंटिन्यू बघा, हाय की नाही हो?
चला चला शेट उठा.
चला तर बघा आज आहे 4 तारीख. 4 तारखेला वाजले जवळपास रात्रीचे 9:30 आणि मध्यंतरीचा ब्लॉग परत एकदा राहून गेला कारण सध्याची धावपळ खूप प्रचंड आहे. शॉपिंगच्याच गोष्टी तुम्हाला दाखवायचं झालं तर मी इथं डायनिंग टेबलच्या खाली खूप सारा पसारा ठेवलाय. एक छान काचेची शेगडी पण घेतली 3 बर्नरची आणि माझी खूप छोटी होती आधीची. आणि इथे एक इंडक्शनची मशीन घेतली, फॅन घेतलेत आणि हॉलमध्ये दाखवते म्हणजे बेसिंगचा मिरर, असं बरंचसं काही शोपीसच्या गोष्टी, झुंबर वगैरे असं खूप सारं आहे. आता ती शॉपिंग आहे ना, वॉशिंग मशीन, चिमणी अशा बऱ्याचशा गोष्टी घेतल्यात आणि आहे ना ती शॉपिंग मी तुम्हाला डायरेक्टली लागल्यानंतरच दाखवेल नवीन घरात. आता विषय असा झाला की आज दिवसभर पण खूप धावपळीत गेला. जस्ट मी आत्ताच घरात आले, जवळपास 9:30 वाजले. शंभू परीला जाम भूक लागली म्हणून पटपट स्वयंपाक करायला घेतलाय. मसाले भात केलाय, बटाट्याचं कालवण करते आणि भाकरी टाकणार आहे. आणि ब्लॉग स्टार्ट करायचं हे की मला ना अचानक आठवलं की अरे यार मधलं मध्यंतरीचं स्किप झालं दाखवायचं. I think 2 दिवस तरी मी ब्लॉग नव्हता काढला. तर आज बघा 4 तारीख आहे आणि उद्याचा फक्त आणि फक्त उद्याचा 5 तारखेचाच दिवस आहे माझ्याकडे. 6 तारखेला, 5 तारखेचं शेड्यूल खूप टाईट आहे, म्हणजे उद्याच्याला एका दिवसात बऱ्याचशा गोष्टी करायच्यात असं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्याच्याला मला एक घरासाठी एक स्पेशल काहीतरी करायचं आहे आणि ते शूट असणार आहे. तर त्या शूटसाठी मला ब्लाऊज स्टिच करायचा आहे. मी रात्री 12-12:30 वाजेपर्यंत हवाला ब्लाऊज स्टिच करत होते. तर ही साडी पण मला प्रमोशनला चाललेली आहे, पण ब्लाऊज खूप सुंदर आहे, असं अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज आहे आणि साडीचं फॅब्रिक पण तुम्हाला समजत असेल. पण ह्या स्टोनमुळे ना मला हा ब्लाऊज स्टिच करायला खूप सारा वेळ गेला आणि तो अजून झाला पण नाही आहे. अजून मला हा ब्लाऊज पण कंप्लीट करायचा आहे. आणि मी आता काढते फळीची भांडी घासायला, म्हणजे स्वयंपाक वगैरे करणार, जेवण केलं की भांडी, कारण आजच घासणं गरजेचं आहे. उद्याच्याला तर शिफ्टिंग म्हणजे इकडचं किचन त्या घरात लागलं जाईल. आणि वाईट तर खूप वाटते, म्हणजे असं मी एवढं इमॅजिन करते ना की आता ह्या किचनवरती मी स्वयंपाक करत होते, इथं दुसरं कोणीतरी येईल आणि ते स्वयंपाक करतील असं बरंच काही. पण जेवढा विचार कराल तेवढं अजून इमोशन्स वाढत जातात, त्याच्यामुळे आता बास विचार. हां, तर आता किचन पण शिफ्ट करायचं. माहीत नाही आज माझी फळीची भांडी 12 वाजता होतात का 2 वाजतील, पण भांडी मला आजच कंप्लीट करायचे आहेत, कारण उद्याच्याला उद्याचं शेड्यूल खूप टाईट आहे आणि त्यात फळीच्या भांड्यांसाठी वेळ नाही आहे. आणि मम्मीचं असं म्हणणं आहे की लागणारीच भांडी फक्त घास आणि घेऊन ये किंवा न घासता. पण माझं असं आहे की नवीन घरात जायचं तर सगळं क्लीनच झालं पाहिजे. आणि मी जवळपास 2 महिने झालं फळीची भांड्यांना हातच नाही लावला. म्हटलं आता तिकडे जातानाच क्लीन करून नेणार अशा हिशोबाने. तर आता बघूयात कसं काय होतंय. सो असंच पुढे कंटिन्यू बघा. जमलं तर मी हा व्हिडिओ पण मला आज रात्रीच एडिट करावा लागेल, कारण परत पुढचे 2-3 दिवस काय व्हिडिओ एडिटिंग होणार नाही असा. सो असंच पुढे कंटिन्यू बघत राहावा की इथून पुढचे तुम्हाला वास्तुशांतीची तयारी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी बघायला भेटणार आहेत. चला तर बघा, आता नेहमीप्रमाणे मी ब्लॉग काढायचं विसरले. मग अशी मी स्वयंपाक केला. स्वयंपाकाची तर जाम धांदल उडलेली, मी तुम्हाला तो किस्सा नंतर सांगते. पण आता वाजलेत घड्याळात रात्रीचे 1:30 आणि आता माझी ही एवढी भांडी झालेत, ह्या 3 जाळ्या भरून, हे ते बरण्यांचा सेट आणि ही एवढी भांडी, आणि ही सगळी भांडी मी घासलेत इथं पार्किंगमध्ये. तर आता पार्किंग वगैरे पण धुवून झालं, कारण खूप सारा चिखल झालेला. वाजले जवळपास 1:30. आणि विषय असा आहे किचनचा, तर तुम्ही अवतार बघा, इथला पसारा असाच, इथं कांदे बटाट्यांची जाळी घासली ते तसंच, तिकडं काय काय काढून ठेवलं डब्यातलं सामान अजून ते झाडून वगैरे घ्यायचंय, व्यवस्थित ठेवायचंय. एवढी भांडी घासलीत खरं, पण अजून एक सगळ्यात मोठी गोष्ट राहिली, हे जे पडदा लावले आणि ह्याच्या मागं सगळी गोण्यांच्यात भरून ठेवलेली कधीतरी यूज होणारी भांडी आहेत, जी की मी 2 वर्ष तरी झालं ती वरची काढलीच नव्हती, कंटिन्यू मांडणीवरचीच घासत होती. अजून मांडणी घासायची, फ्रीज पुसायचं आहे, आतनं बाहेरनं धुवायचं आहे, बरंचसं राहिलं आहे. आता ही भांडी घासत बसली असते तर पहाट झाली असती, म्हणून मग ही भांडी स्किप केलीत. म्हटलं पूजा वगैरे, आता पूजेला तर एवढी भांडी मला इनफ होत आहेत, पूजा वगैरे झाली निवांत, जेव्हा शिफ्टिंग करेल सगळं घर त्यावेळेस ही भांडी घासून मग न्यायला येते ना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक शेजारच्या ताई आहेत आमच्या, त्या होत्या माझ्यासोबत भांडी घासायला, म्हणून तरी भांडी झाली, नाही तर मी ह्या भांड्यांना पहाट केली असती, डायरेक्ट 5 वाजले असते पहाटेचे. 1:30 तर वाजले, डोळे झाकायला लागलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्याच्याला मला जो ब्लाऊज घालायचा आहे तो अजून मला स्टिच करायचा आहे. जर ब्लाऊज शिवत बसले तर कमीत कमी मला वाटते 3:30 ते 3:45 म्हणजे पहाटच होती. इकडं ह्या तिघांच्या झोपा पण झाल्या, हे तिघं तर लय लवकर झोपलेत. आणि जेवणाचा किस्सा असा झाला की खूप घाई होती, म्हणून मी म्हटलं की आज काय नुसतं मसाले भात वगैरे करावा. परत मग एक भाऊजी होते जे ह्यांचे फ्रेंड, ते जेवायला येणार होते, म्हणून मग मी परत बटाट्याची भाजी केली. म्हटलं आता ठीक आहे. परत अजून एक पाहुणे आले नवीन, मग मला जेवायला भाकरी, दोन भाज्या, भात, कुरडई, पापड असं सगळं करावं लागलं. त्याच्यातच मला जवळपास 11 वाजले जेवण होता करता आणि मग तिथून पुढं माझा भांड्यांचा राडा असं झालं. त्याच्यामुळे खूप सारं लेट झालं. आता झोपू का ब्लाऊज शिवू असं झालं आहे, कारण जर मी आता झोपले तर ब्लाऊज शिवायचं हे होईल आणि ब्लाऊज शिवत बसले तर मग सकाळी लवकर जाग येणार नाही. उद्याचं खूप सारं आहे, आमंत्रण द्यायचे आहेत प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन. कॉलवरती तर सांगितलंच, पण जवळपासच्या लोकांना तरी घरी जाऊन द्यायचं आहे असंच. तर आता बघते, जर आता ब्लाऊज हा एडिट करत बसले तर मग ब्लाऊज राहून जाईल. ठीक आहे, एक वेळेस ब्लाऊज ठेवते, ब्लाऊज सकाळी शिवाल, पण ब्लॉग मेन आला पाहिजे, कारण ऑलरेडी 3-4 दिवस झालं तुम्हाला ब्लॉगच नाही आलेला कोणताच. तर चला तर मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Tata, bye bye, good night.